हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी मराठी कविता सहावी माहेर या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandeep sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, शिष्यवृत्ती नवोदय, NMMS 5वी ते 10वी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही दिलेला आहे तो म्हणजे एका वाक्यात उत्तरे लिहा. याच्यातील जो काही प्रश्न आहे मित्रांनो तो म्हणजे कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. या नदी काठेच्या मातीचा प्रकार कोणता आहे ते या ठिकाणी सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे चिकन माती हा नदी काठच्या मातीचा प्रकार आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेलाच्या पदरात बांधणार आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कुठे जाणार आहे? याचे जे काही उत्तर आहे ते म्हणजे कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन भावाला भेटायला माहेरला जाणार आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, काय ते लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती. या ठिकाणी उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे चिकन माती. पुढील प्रश्न आहे ते म्हणजे लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे सोजीचे पीठ. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. बहिणीसाठी भाऊ काय आणणार आहेत किंवा आणणार जे काही वाहन आहे मित्रांनो त्याचं नाव काय? याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे रथ. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, चिकन माती बघून कवितेतील माहेरवाशिनीला एकाहून एक कल्पना सुचत गेल्या, त्या कल्पना तुमच्या शब्दात क्रमाने सांगा. या ठिकाणी याचं जे काही योग्य उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे चिकन मातीचा ओटा तयार करणे, ओट्यावर जातं मांडणे, जात्यावर सोजीचे पीठ दळणे, सोजीच्या पिठापासून लाडू बनवणे, भाऊ रथ घेऊन येईल, रथातून माहेरला जाणे, माहेरी धिंगा मस्ती कर. पहा मित्रांनो, या ठिकाणी जी काही आपली आजची कविता होती माहेर, या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.